फक्त भारतालाच नाही तर संपूर्ण विश्वाला आपल्या स्वरांनी व्यापून टाकणाऱ्या भारतरत्न लता मंगेशकर यांच्या निधनाची बातमी समजली आणि नकळत समोरचा दूरचित्रवाणी लावला गेला. संपूर्ण भारतावर शोककळा पसरली होती. जग जणू काही काळासाठी स्तब्ध झाल्यासारखं वाटत होतं. लतादिदींच्या स्वरातली गाणी टीव्हीवर एका मागोमाग एक लावली जात होती. मधूनच त्यांच्या सुहृदांच्या आठवणी जागवल्या जात होत्या. संपूर्ण विश्वात व्यापून राहिलेला तो स्वर असा सातत्यानं ऐकताना एकच भाव मनामध्ये येत होता, तो म्हणजे आर्तता. लतादिदींच्या जाण्यानं निर्माण झालेल्या दुःखासोबतच त्यांच्या स्वरांनी मनात जागृत झालेल्या करुणेचा अनुभव अगदी विलक्षण होता. आणि ही करुणा सर्वांच्या मनात सातत्यानं राहो हीच प्रार्थना पुन्हा पुन्हा मनात येत होती. हा एक विलक्षण अनुभव होता. त्याचवेळी व्हॉट्सअपवरून श्रद्धांजलीचे अनेक संदेश फिरत होते. त्यामध्ये एका ग्रुपवर एक पीडीएफ आली. लता मंगेशकरांच्या कारकिर्दीला पंचवीस वर्ष पूर्ण झाली म्हणून पंचवीस एप्रिल एकोणीसशे सदुसष्ट रोजी प्रकाशित केलेला हा लता नावाचा ग्रंथ शांता शेळके, वृंदा लिमये आणि सरोजिनी वैद्य यांनी संपादित केलेला होता. अनेक मान्यवरांनी लिहिलेले हे लेख वाचत असतानाच समोर छोट्या पडद्यावर लताजींची अंत्ययात्रा सुरू झाली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अंत्यसंस्कारांना उपस्थित राहणार म्हणून शिवाजी पार्कवर तयारी सुरू झाली होती. मैदानाच्या मध्यभागी भव्य चौथरा उभा राहिला होता. थोड्या अंतरावर चंदनाच्या
Sample complete. Ready to continue?